आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की नानांनी कोर्टामध्ये तर सांगितलेलं असतं की मला जिन्यावरून कोणीही ढकललेलं नाही, मी तर जिन्यावरून पाय घसरून पडलो होतो. पण जेव्हा आता नाना घरी येतात तेव्हा नाना सगळ्यांसमोर म्हणतात की मी आज कोर्टामध्ये जे काही सांगितलं ते सगळं खरं सांगितलं, फक्त एक गोष्ट सोडून. मी कोर्टात असं सांगितलं की मी जिन्यावरून पाय घसरून पडलोय, पण तसं नाही, तर मला जिन्यावरून ढकलण्यात आलंय आणि ज्यांनी कोणी मला जिन्यावरून ढकललंय त्यानं समोर येऊन स्वतःहून माफी मागावी. नानांनी असं बोलल्यानंतर घरातले सगळेजण खूप शॉक होतात. नानांना कोण ढकललं असेल हा विचार करत असतात. तर ऐश्वर्याला मात्र घाम फुटलेला असतो. ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो की नाना हे काय बोलतायत आणि नाना आता आपलं नाव घेतील का म्हणून ऐश्वर्या भयंकर घाबरलेली असते. तर जानकीला ऐश्वर्याचं सत्य माहीत असतं, त्यामुळं जानकी ऐश्वर्याकडे बघत असते. नाना पुढे म्हणतात, ज्यांनी कोणी मला ढकललं होतं ना त्यांनी स्वतःहून पुढे येऊन माफी मागावी आणि जर तसं नाही केलं तर त्याचे परिणाम खूप वाईट होतील. तर ऐश्वर्या मात्र खूप घाबरलेली असते. मग ती पुढे येऊन माफी मागेल का कुठला डाव टाकेल हे आपल्याला येणाऱ्या पुढच्या भागांमध्येच बघायला मिळेल.